डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय लोकशाही रान्नाभाऊ साठेंचा विजय छत्रपती शाहू महाराजांचा नीट परीक्षा पुन्हा नव्याने झाले पाहिजे विद्यार्थ्यांच्या जीवनासोबत खेळणारा सरकार मुर्दाबाद मुर्दा पाद्यावाद मुर्दा शेतकऱ्याच्या जीवनासोबत खेळणारा सरकार खरं दलित वस्त्या पाडणारा सरकार मुर्ताबाद दलित वस्त्या पाडणारा सरकार मुर्दा मुर्दाबाद मुर्दाबाद

विद्यार्थ्यांचे मनोबल असे खचून गेले आहे आणि मुलांच्या म्हणजे असे वातावरण आहे की ते संभ्रमात आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये तर महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारने ज्या पेपर फुटण्याचा प्रकार झाला आहे त्या महाराष्ट्रामध्ये काही विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात मार्क मिळाले काही प्रमाणात कमी मार्क मिळाले त्या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी आणि चौकशी करून त्या आरोपींना तात्काळ कर अटक करण्यात यावे अशी आम्ही भारतीय क्रांतीच्या वतीने मागणी केली आहे आणि पुन्हा नव्याने नीट परीक्षा पुन्हा नव्याने घेण्यात यावी याच्यावर एक केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने एक समिती बसवावी हो आणि समितीत खाजगी एजन्सीला बंद करून म्हणजे त्या संपूर्ण एजन्सी बंद करून नीट परीक्षा पुन्हा सरकारने घेण्यात यावी त्यानंतर जे अल्प उदारक शेतकरी महाराष्ट्रामध्ये अशा शेतकऱ्याच्या भरपूर प्रमाणात आत्महत्या झालेल्या आहे जे दोन एकर पाच एकर जे शेतकरी अल्पउधारक त्या शेतकऱ्याचा कर सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे कारण की पाचशे हजार कोटीच्या शेतकऱ्याचा कर्ज माफ करून काही फायदा नाही कारण की अन्न अंबानी सारख्या या देशामध्ये त्यांचं कर्ज माफ केलं जाते परंतु दोन एकराच्या शेतकऱ्याचं कर्जमाफ केलं जात नाही ही मोठी शोकांतिका आहे दुसरं महात्मा फुले विकास महामंडळ अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ संत रविदास विकास महामंडळ या सर्व महामंडळाला प्रत्येक महामंडळाला दहा हजार कोटीचं बजेट देण्यात यावे कारण सत्तर हजार कोटीचा घोटाळा आजीत दादा करतो समाज कल्याणचा कर संपूर्ण पैसा सिंचकडं वळाला जातो परंतु महामंडळाला विकास महामंडळाला कोणत्या कोणत्याच या प्रकारचा निधी दिला जात नाही तर या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आमचं महात्मा फुले असल अण्णाभाऊ साठे संत रविदास असं म्हणजे संपूर्ण महामंडळ अण्णासाहेब पाटील असेल संपूर्ण महामंडळाला दहा हजार कोटीचं बजेट देण्यात यावे अशी भारतीय क्रांती वतीने मागणी आहे दुसरं महत्वाचं मुंबई येथील जी पवई दलित वस्ती बौद्ध वस्ती जी पाडण्यात आली जे हिरानंदनी बिल्डरला सुपारी देण्यात आली त्या व त्या वस्तीला आज पाण्या पावसामध्ये संपूर्ण तो समाज रस्त्यावर बसला आहे त्यांची सध्या म्हणजे आता सध्या बघितलं तर त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे तर सरकारने त्यांना त्यांचं पुनर्वसन करून त्यांना घरकुल बांधून देण्यात यावे प्रत्येकी कुटुंबाला दहा लाख रुपये देण्यात यावे अशी आमची भारतीय क्रांती दलची मागणी आहे आणि याच्यावर जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या ना काळामध्ये आम्ही मंत्रालयावर सुद्धा आंदोलन करणार हो। आहोत अशी भारतीय क्रांती हो दल त्यांना डायरेक्ट इशारा आहे माझं नाव भाई शैलेंद्र मिसाळ भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष